जय शिवराय सर.
जय शिवराय. बोला, काय म्हणता?
सर, बऱ्याचशा हवामान तज्ञाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की दिनांक 2 फेब्रुवारीला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.
हं, हं, हं.
तर सर, त्या पावसामध्ये गारपीट राहणार का आणि हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आणि कसा राहणार, या सर संदर्भातनी सविस्तर अपडेट द्यावी सर तुम्ही.
नक्की सविस्तर देईल. आणि ह्या जी 2 तारखेला जी गारपीट असेल किंवा मुसळधारपणा जे सांगितलं असेल, त्याबद्दलही एक्सप्लेन करेन सगळं.
हां. हं.
ते अगोदरही केले, आजही करणार आहे.
हो. हां, हां.
कसं आहे माहिती आहे का, वातावरण हे 2 तारखेच्या पुढे बिघडणार आहे. तुमच्या चॅनलवरती जे रेग्युलर व्हिडिओ पाहत असतील शेतकरी, भलेही त्यांनी तुमची माहिती नका का शेअर करणार, पण ज्यांनी पाहिले असेल त्यांनी या कमेंटमध्ये तुमच्या, आता तुम्ही ही रेकॉर्डिंग यूट्यूबलाच टाकणार आहेत ना?
हां. हो, हो, यूट्यूबला.
ठीक आहे. त्या कमेंटमध्ये त्यांनी करायचं आहे की ही जी माहिती 2 तारखेच्या पावसाची कोणी सांगितली सर्वात अगोदर, म्हणजे माझा मोठेपणाचा विषय नाही हा, पण त्या रेकॉर्डिंगमध्ये काय सांगितलं होतं की असे जे प्रकार घडत आहेत हा त्याच्यामधला मेन विषय आहे.
हां. हं.
मी सांगण्याचा विषय तो की ज्या वेळेस गारपीट किंवा अतिमुसळधार ह्या ज्या गोष्टी होणार असतील त्याला कारणीभूत असते गरमी.
हां. हं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, डॉपलर नावाची जी सिस्टम असते, कुलाबा वेधशाळेची असू द्या, पुणे वेधशाळेची असू द्या, MD कडे ज्या काही गोष्टी आहेत त्यावरती फक्त 3 दिवस अगोदर समजतंय.
हं. हां, हां, हां.
आणि जर अभ्यासाअंती जर आपण प्रयत्न जर केला तर ते 7 दिवस अगोदर त्या गोष्टी समजत आहेत.
हं.
तर 2 तारखेला अजून बराचसा कालावधी बाकी आहे.
हं.
तर याच्यामध्ये अशा गोष्टी अजूनही मॉडेलवरती निदर्शनास येत नाही. भलेही वातावरण 2 तारखेला बिघडणार आहे याचा गाजावाजा मी मागील महिन्यापासून सुरुवात केलेली आहे, पण गारपिटीबाबत मी अजूनही तटस्थ आहे.
हं, हं, हं.
कारण की ही जी गोष्ट आहे गारपीट, या वेळेला काय होते माहिती आहे का, 2 तारीख म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा पहिला आठवडा आणि दुसरा आठवडा, या आठवड्यामध्ये बऱ्याच जणांचे गहू काढणीस येणार आहेत. काही लवकर पेरण्या केल्या असतील शेतकऱ्यांनी हरभऱ्यांच्या, त्यांच्याही त्या काढणीस येणार आहे.
हं.
किंवा कांदा उत्पादक शेतकरी यंदा वाढलेला आहे, त्यांच्याही गोष्टी धाकधूक वाढवणाऱ्या आहेत.
हं.
म्हणजे एवढा मोठा खर्च केला आहे आणि ही अफवा पाहूनच किंवा हीच अभ्यास त्याच्या मागे पार्श्वभूमी काय आहे, कुठलं मॉडेल सांगता या गोष्टी, तर हे जर आपल्या मॉडेलनुसार जर बघितलं तर अशा गोष्टी होतील याची गॅरंटी खूप कमी वाटते.
हं. हं, हं.
पहिली गोष्ट, शेतकऱ्यांना हा दिलासा असेल माझ्याकडनं.
हां.
पण आपण त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलं की वादळी वारे हे मात्र येऊ शकतात. त्याचं कारण काय आहे की 27, 28, 29, 2 तारखेपर्यंत गरमीची लेवल ही वाढणार आहे, दिवसाच्या गरमीची.
हां.
आणि सकाळच्या पारी जे गारवा आहे, आता सध्याच्या घडीला सकाळच्या पारी गारवा हा निरंतर राहणार आहे प्रत्येक दिवसाला.
हं. हं.
भलेही तो 24-25 तारखेला जास्त राहील आणि नंतर हळूहळू या दुपारच्या गरमीमुळे त्याच्यातील टायमिंग कमी होऊन तो कमी वाटू लागेल.
हां.
पण भविष्यामध्ये जर आपण पाहिलं ह्या 2 फेब्रुवारीच्या डेटपासून ते 6-7च्या डेटपर्यंत, पहिले आपली तारीख होती 28 ते 2, कारण की 2 तारीख आपण कॉमन कधी केली 4-5 दिवसापूर्वी.
हं. हां, बरोबर आहे सर.
त्यानंतर हे सगळे व्हिडिओ व्हायरल होत आहेत इतरही माध्यमांचे.
हं.
तर या 2 तारखेनंतर वातावरण नक्की बिघडणार आहे. त्याचे संकेत 28 पासूनच पाहायला मिळतील. गरमीची वाढ, अंधुक वातावरण सोलापूर वगैरे साईडकडनं काही ठिकाणी इकडे नगर पडणं.
हं.
आता येऊयात आपण अंदाजावरती. तर हा आठवडा नेमका आता कसा जाईल?
हं.
तर नक्कीच ह्यामध्ये काय होणार आहे, हे सगळ्या बाजूने चारही बाजूने सिस्टम अरबी समुद्राकडनंही ॲक्टिवेट होणार आहे, त्या काळामध्ये सक्रिय होणार आहे. इकडे WDB सक्रिय होणार आहे, उत्तरेकडील पश्चिमी विक्षोभ म्हणतात त्याला मराठीमध्ये, हा देखील सक्रिय होणार आहे. पण सध्या मॉडेलनुसार मी कालच्या माझ्या मेन चॅनलवरती जाहीर केले की यामध्ये सध्या तरी मॉडेलवरती मराठवाडा आणि पूर्व विदर्भाचा रडार हा पावसासाठी पोषक दाखवते, हलक्या सरीसाठी किंवा मध्यम पावसासाठी, तोही भाग बदलत 40 ते 35% घेऊन.
हां. हं, हं.
आणि या वातावरणाची मोठी कंडिशन जी आहे ती 25 तारखेला उघड होणार आहे की गारपीट याच्यामध्ये खरेच असेल का, जी माध्यमातून तुम्हाला गारपीट मिळाली असेल किंवा त्याच्यामध्ये मुसळधारपणा सांगितला असेल, तो एक अंदाज त्यांच्या अभ्यासाचा भाग असू शकतो किंवा त्यांचा तितका नंतर अभ्यासही असू शकतो, आपण त्यांना नाव ठेवत नाही आहे.
हं. हं. हं, हं, हं.
पण मॉडेलनुसार हे कुठलेही संकेत नाही आहेत.
हं.
शेतकऱ्यांना धास्ती धरायचं काही कारण नाही. ज्यावेळेस मी 25 तारखेला म्हणजे अवघ्या 3 दिवसामध्ये जी गोष्ट जाहीर करील, जसं कसं आहे माहिती आहे का, आपण ज्या गोष्टीवरती फोकस करतो ती गोष्ट असेल तरच त्याला हो म्हटलं तरी चालतंय.
हां, बरोबर आहे सर.
तर हे जो आठवडा आहे हा पावसाचा आहेच, याच्यामध्ये काही मोठा हे उघड उघड सांगितलेले तुम्हाला पहिल्या वेळेससुद्धा.
हं, हं.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मराठवाड्यामध्ये जेवढे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यांना याचा परिणाम होईल. थोडंफार छत्रपती संभाजीनगरचे काही आजूबाजूचे काही तालुके याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणात राहतील, पण मराठवाड्याच्या ज्या लातूर परिसराकडनं बीड जिल्हा जो आहे, धाराशिव पट्टा आहे, इकडे नांदेड परिसर येतोय, यवतमाळ जो विदर्भाचा भाग आहे, वर्धा परिसर असेल, या भागामध्ये मात्र याची कंडिशन अप्लाइड आहे.
हं.
कारण की बंगालचा उपसागरातला जो लो प्रेशरचे जे वारे आहेत ते प्रचंड वेगाने आपल्याला उद्या परवा दिवशी पूर्वेकडनं पश्चिमेकडे वाहताना पाहायला मिळतील.
हं.
मराठवाड्याला सगळ्यात अगोदर म्हणजे 24लाच पाहायला मिळतील, काही ठिकाणी 23लाही सक्रिय होतील वारे आणि हळूहळू ते ढग आणतील.
हां.
वारे जोराने वाहले की ते आभाळ काढतातच. हा पारंपरिक पद्धतीनं जुन्या शेतकऱ्यांचा देखील अभ्यास आहे आणि मॉडेलनुसार देखील ते वारे ॲक्टिव्ह होणार आहेत आणि ह्या वाऱ्यामुळं ते आभाळ निघणार आहे.
हां, हां, हां.
आभाळ निघाला की साहजिक गरमी भेटल्याच्या नंतर ह्युमिडिटीची लेवल जेव्हा 80 पार होते तेव्हा पाण्याचा एक थेंब बनतो.
हं.
100च्या वर ह्युमिडिटी गेली तर पाण्याच्या थेंबामध्ये अधिक वाढ होते आणि तो पाऊस येण्याचे चान्सेस देखील त्या पद्धतीनं सुद्धा असतात. पण मॉडेलवरती ती पद्धत अजूनही सक्रिय दाखवत नाही आहे. फक्त किरकोळ हलक्या सरी किंवा मध्यम पावसाचे चान्सेस आहेत. जे तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये जी माहिती दिली तीच सेम माहिती याच्यामध्ये आहे. फक्त एक संभ्रम एक्सप्लेन केला आहे की ज्यामुळे धास्तापणा आतापासून धरायचा आहे का, किंवा उपाययोजना जो आपण औषधं फवारणी करत असेल किंवा खर्च करतो तो थांबवतो आहे, तो तुमच्या पद्धतीने चालू ठेवा.
हं.
किंवा पाऊस जर नाही आला तर हे जे तुम्ही गोष्टी करताय, पोलन वगैरे असेल काही गोष्टी, तर त्यांना ते अडथळे येतील. आणि हे जे 8-10 दिवस जे राहिले असतील हे सगळ्या गोष्टींसाठी पोषक आहेत. म्हणजे वातावरण धुळीचं नाही आहे, आभाळ स्वच्छ आहे आणि याच्यामध्ये जी कामं करता येईल आपल्याला फवारण्या वगैरे ह्या पोषक ठरतात आणि पिकांवर त्याचे परिणाम देखील चांगले रिझल्ट येत आहेत.
ते तसं नुकसान होणार आहे, म्हणून आतापासून ते काम बंद ठेवणं देखील चुकीचं ठरेल. पाऊस मात्र जसं मी पहिल्याही रेकॉर्डिंगमध्ये एक्सप्लेन केला तसाच या रेकॉर्डिंगमध्येही एक्सप्लेन केला आहे की मराठवाड्यासाठी आणि पूर्व विदर्भासाठी त्याचे संकेत आहेत. थोडेफार वारे मात्र या काळात जास्त राहतील, त्यामुळे पाण्याचं नियोजन ह्या 2-4 दिवसात करून घ्यायचं आहे. 28 नंतर पुन्हा पाणी देण्यासाठी थोडं थांबवायचं 25ची रेकॉर्डिंग पाहिल्याच्या नंतर.
Okay okay, धन्यवाद सर, खूपच छान माहिती दिली तुम्ही.
नक्कीच.